श्रावणी सोमवाराच्या, दुसऱ्या सोमवाराच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. लई दिवसातून म्हणलं चला आज ब्लॉगच काढावा, एक व्हिडिओ काढावा. तर चाललंय असं आणि संध्याकाळ झाली, संध्याकाळचा व्हिडिओ आहे. तर म्हणलं जेवणाचा बेत काय, कसा कसा बनवला आहे, काय बनवला आहे, तर बघू. आपला साधा साधाच आहे. आणि पूजा झाली मस्त, देवांना पण छानपैकी. तर म्हणलं चला खूप दिवस झालं व्हिडिओ नाही काढला, काढूनच बघावा एक व्हिडिओ, एक मस्तपैकी छानपैकी काय बेत बनवलं, काय खायला ते. सोमवार सोडायला कोणाला काय गोड आवडतं, कोणाला काय आवडतं, कोणाला काय आवडतं, पण मला असंच आवडतं. तर कोणाकोणाला असं आवडतं ना ते नक्की सांगा मला की मी म्हणजे शेतकऱ्याचं खाणंच ते असतं, मला तर माहिती आहे, पण तरी प्रत्येकाचं खाण्याचीच वेगवेगळं हे असतं. तर तुम्हाला नक्की आवडतं का नाही ते मला सांगा, काय आवडतं का नाही. होय, काय आवडतं तुम्हाला? कामावून आले तर बसले, बोला की.
काय बोलू?
हाताची घडीन तोंडावर वाट. काय बोलू बघितलं का? अशी माणसं आहेत आमचे. काय बोलू आता, काय बोलू म्हणल्यावर काय बोलावं सांगा बरं, काय बोलायचं सांगावं त्यांना. तर उद्या जायचं आहे लग्नाला आणि हाय लग्न. आमचे पप्पा आले डबे देऊन. ना ना म्हणलं व्हिडिओ काढा आवाज तुमचा.
कुणाचा? मग काय व्हिडिओ काढायची?
आमच्या पप्पाची ढेरी बघितली का कशी सुटली?
काय डेअरी काम सुटली असेल एवढं? खातो तरी किती मी एवढे एवढं खायला द्यायची का नाही?
कस काय सुटली मग ढेरी?
हो ना.
हा आता नाही भात खाऊन खाऊन हा खा का. तर डबे असतात आणि आज आमच्या डबेवाल्यांनी पण आहे ना सो त्यांना उपवास होता काय काय माहिती, आणि चपात्याला कटाळे बरं का खरंच. तर म्हणले आम्हाला ना पण भाकरी द्या आज. आणि भाकरी केल्या त्या गरम गरम भाकरी, ते कशा भुगा झाला. हे वरल्या दोन भाकरी ह्याच्या आणि हे बघा मस्तपैकी आत्ता डबे भरून दिले आम्हाला चार भाकरी एवढ्या बस किती का होत्यात, दोन त्या दोन ह्या. आणि एवढा भात राहतो ना तर नाना दररोज थोडा थोडा भात खातात. खरंच म्हणतो आपण भाताने ढेरी सुटती का, पण खरंच सुटती. आमच्या नानाचं झालं आहे ते, त्याच्यामुळं तुम्ही पण भात खाताना जपून खा, कारण मला पण तेच जाणवलं होतं. हाय ना नाना?
भात बंद करायचं.
<laughs> भात बंद करायचा आणि म्हणतात मला उलसाक ठेव ना खायला. हा तर भाजी बनवली मी,
पोट शेपरत मी खातो अर्धी.
बटाट्याची भाजी बनवली, रस्सा भाजी थोडीशी म्हणलं बनवावा छानपैकी, तर ती बनवली मस्तपैकी.
लाईट बिल आहे काय?
आणि हां आणि ठेसा, तर ठेसा कोणाला आवडतो बघा. ठेसा, ठेशात काय टाकलं असेल तुम्ही म्हणता शेंगदाणे नाही टाकले, तर ठेशाचे अनेक प्रकार आहेत करायचे बरं का. तर मी ह्यो कांदा टाकून ठेसा केला आहे तर कांद्यामुळं हे नाही टाकलं, कांदा आणि लसूण एवढा छान लागतो ना खमंग लोणचं, घरचं लोणचं. आणि ह्याच्यात ढोबळी मिरची, थोडीशी ढोबळी मिरची बनवली. असा जेवणाचा सरासरी बेत आहे. आणि एवढा भात आमच्या नानाच खातात, बाकी कोणी खात नाही, घरात कोणी खात नाही आणि आम्ही पण नाही खात. त्याच्यामुळे नानाच खातात आणि नानाला सुटली ढेरी. तर असं हे. आणि बघा, आम्ही जे खातो ते डब्यावाल्याला देतो, जे आपण खातो आणि तेच द्यायचं. असं नाही की त्यांना वेगळं करायचं आणि आपल्याला वेगळं करायचं, असलं काय नाही. तर देवाचं जेवण, देवाला पण आपण खरं सांगू का, एक आजपासून नियम पाळा. मी पण नव्हते करीत, पण स्वामी सेवेत आल्यापासून करायला लागले. तर खरंच करा. सकाळी हे याचा खजुरीचा आणि साखरेचा नैवेद्य दाखवला होता. अशी रांगोळ काढली मस्त. मग दारात तर मी महादेवाची पिंडच काढली छानपैकी आहे का रांगोळ. रांगोळीवर ताट ठेवावं लागले. आपण आपल्या घरात देवाला एक हे समजतो, पण मग देवाला भूक लागत नाही का, असं नाही का, साखर ठेवून नुसतं हे नाही होत. तर रोज आपण जे करते सणास, म्हणजे पहिलं कसं होतं सांगू का, मी पण करायचे, सणासुदीलाच देवाला नैवेद्य दाखवायचा, रविवारी सण येऊस तर देव उपाशी. त्यामुळं आता ना असं ठरविलं मी, रोज आपण जे काय चटणी भाकर बनवू, चटणी ठेसा काही पण बनविलं ना तरी पण ते देवाला दाखवायचं म्हणजे दाखवायचं. जाव्याला दूध घेऊन. तर बघा मी महादेवाची पिंड काढली होती आणि मावशीने मी इथं असं हे केलं, पूजा केली मावशीने मी छानपैकी. तुम्हाला दाखवू का आता, दाखवते बाहेर नाही का मीठ टाकलं आहे. आणि इथं आम्ही दोघींनी पूजा केली, शिव पाहिली. याच्या ताटात आहे ना महादेव आहे. झाडं ते बघा कसलं छान वातावरण वाटतं. आमची जास्वंती कसली फुलली असतं, तिला अजून फुलं काय आले नाहीत, पण महादेवाची पिंड काढली. जमली का सांगा मला नक्की, कारण काढली मी. कशी येते कशी नाही, कशी येते कशी नाही, पण काढली. हा पण आली का नाही महादेवाची पिंड? हा आली का नाही आली? साईडला मग त्या फरशीवर बसली नसती ना, इथं साईडला आहे ना बारीक फरशी होती, त्याच्यावर बसली नसती, म्हणून ह्या फरशीवर काढावं लागली ना. आणि इथं काढली असती तर म्हणलं लयच याच्यात होतं आहे ना, त्याच्यामुळं मग तिथं काढली. असं केलं. असं एक नंतर गणित आहे. मग तुमचं गणित काय आहे?
आमचं गणित काय नाही.
हां, नानाचं गणित आहे, भात खायचा नाही, ढेरी वाढली.
आता डेऱ्याच दाखायला लागली तिकडे लोकांना.
नाना म्हणते ढेरेच दाखवायला लागली तिकडं लोकाला आमच्या.
भात बंद केला मग करावं लागेल.
भात बंद करावं लागेल. चला चला जेवायला. दूध तापायला ठेवू का?
मी नाही खाणार.
उलशी भाकर खायची. मी नाही खाणार, नको करू. अरे शेवटचा आणि पहिला सोमवार धरायचा असतो. ज्याच्या आई बाप नाहीत का त्यांनी मग सगळं धरायचं असतं.
ते काय धरले ते मला माहिती आहे.
शेवटचा सोमवार बरं का?
कायसाठी?
बायको.
बायको मिळा, बायको मिळा म्हणून. दीदी आता पोत तेच म्हणतो दीदीला म्हणलं तू गपची बस, त्याला तान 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 खरंच झालं का नाही?
शेवटचा सोमवार.
तान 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 करीन म्हणलं.
ए नाही म्हणतोय मी. ते पेपरचं टेन्शन येऊ नये म्हणून.
हा पेपरचं टेन्शन येऊ नये म्हणून नाही. चल चल खा.
ना.
वडापावावर कुठं उपास सुटत नसतो बाबा. एका वडापावावर वडापाव किती खाल्ले? वडापाव चार वडापाव खाल्लेत.
चार.
कायचे कुठं पैसे होते?
मित्रांनी चालले होते.
हा मित्र बराच आरी हां
अरे आम्ही आज काय केलं माहितीये का? ते काय फर्स्ट इयरच्या पोराने जॉब करून करायला बोललो होतो आम्हाला तिथं. त्यांच्याकडून म्हणलं हे बघ तुमचे जॉब केलं आम्ही आम्हाला काय तर घाला त्यांनी वडापाव आणले.
मग फरायचं खायचं ना काही.
हरायचं काय खाते ते शब्दाने ते गलचत नाही चांगलं मी. एकलंच.
चल मग आता काय बायको भेटावून दीदी म्हणतात ती पण उपास कशामुळं धरतोय काही कळानाच. उपास कायमुळं धरतोय काही कळानाच. मी म्हणलं दीदी तो आला की तान तान करू नको, ते एक पट तान तान करीन तुला सहन होतं. दीदी आमची अशी आहे, तिला किती बी बोला, दोन शब्द फडाफडा बोला काय करा तिला सहन होतं. पण हे आमचा ताडमोडा पाटील आहे. दूध पी मग, दूध खजूर आहे ती खायला.
होतो ना. खजुरा खाल्ली मगाशी.
मग ती चक्की कोणी आणली होती? खाऊन घेतली ती.
दीदीने खाली का तिथे होती तांबे.
ती म्हणली सहा पाटी सगळ्याला दिली आणि मग नंतर लक्षात आलं माया ह्या आवीने आणली होती म्हणलं दीदीने खाऊन घेतली. नाही नान मग नाही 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 नान जा जा म्हणा नको काय.
नको. नको रे.
दिवसभर उपाशी पोरगण वडापाव सोडलाय.
मला भूकच नाही.
सकाळी म्हणलं असतं मला फरायचं करायला केलं असतं, माझ्या ध्यानातच नाही. मी ना दिवसभर काहीच खात नाही सोमवाराला, डायरेक्ट संध्याकाळी सोडायचा. असे धरलेत मी, कारण खायचं नाही काही. महाराज तुम्हाला खायची का? आ ओ महाराज
मी अर्धा अर्धा किलो शाबू तांदूळ खाल्लाय कंपनीत.
कुणी तुम्ही खाता ना बाई अर्धा किलो कंपनीत. तर या चला नाना बसा या जेवायला. मग असा होता आमचा एकंदरीत व्हिडिओ.
वरून जयश्री म्हणत होती आणू का दाजी अजून? मला एवढा तर खाऊन द्या आधी.
आणि चाललंय आपले हशी माझ्या घाशी चलती संध्याकाळी. या 4-5 लोक आहेत पण 5 तराचे 5 आहेत आमच्या घरात, वादच नाही त्यात.
आणि पुन्हा नाश्त्याला शाबू तांदूळ येत होता.
आवी का शाबू भिजू घालू?
नको.
हा फोडी टाकू का नाना का नको टाकू का रसा टाकू?
फोडू नको टाकू, मला वीस नको लागू.
नानाला आमच्या फोडी नाही आवडत.
म्हणजे वडा त्याच्यामुळेच नाही खाल्ला. सकाळी दीदीने
वडापावला काय होतं? बटाट्यामुळं होय.
अरे नेट तरी उलट गावकी नुसतं फिरत आहे फिरत.
बटाट्याचीच भाजी केली, काय भाजी करावं काय भाजी करावं, पण म्हणलं जाऊन दे, रशाची बटाट्याची भाजी छान लागती.
नेट तरी उलट.
रसा खोबरं कांदा लसूण आणि ठेसा ते मस्तपैकी.
कर ना चालू.
हे काय
काय
काय?
पाच का भाजी.
काय मला येतं काय वाजता दररोजचं 1.5 GB data काय हेटा संपला काय म्हणताय ते, संपला आहे काय म्हणते मला नाही कळत. त्याचं बी संपलंय नेट.
ह्याचा नाही डाटा.
डाटा आहे होय. म्हणलं फेटा हॉक एक दोन आणि मी व्हिडिओ काढते ते तीन, पण कुणाच्या याच्यात नाही. ना ना आताच म्हणले भात बंद करायचा, बघितलं का? आता एवढ्यात म्हणले भात बंद करायचा.
खातो ना.
उलसा. अयो काही खरं नाही बाई, काही खरं नाही, अवघड आहे.
शिळं पाक वायाला जाऊन दे नाही आम्ही खातोय कसलं व्हाय ना येड पर.
येडे पार आहे का ते?
शिळं पाक कोणी खाल्ला का इरगोळ भात मी खाल्ला पण ती वायाला नाही. आता सरा नसतं काही इतका खाऊ. मी माझा कधी.
मग येडे पार होतं का? ठेसा भाकर मस्त. जाऊन द्या, खातात ना खा. हं
ए याला फोन लाव ना
काय आला कामाला जाऊन द्या.
त्याला सांगितलं नाही.
लग्नाला काय सगळ्याचे गतुडे नाही पुरलेले.
आता किती बाबा तुझा आजच चला म्हणत होतो गेट पास घेऊन.
हा
जाऊ दे, माझ्या दोन त्या पडलं तरी मला तेवढं पेमेंट येत मग.
तर चला या जेवायला मग सर्वांनी. असा बेत होता ना, असा हसत खेळत व्हिडिओ होता. तर माझे असे व्हिडिओ हसत खेळत असते. जर कोणाला बघायला आवडले तर मी रोज व्हिडिओ टाकत जाईल, नाहीतर मग हायच आपलं शॉर्टकट.